Guys, समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आहे मेन मंदिर. हे गाईज, मी आहे प्रतीक गाडे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंगच्या दुनियेमध्ये. या दुनियेचं नाव आहे Pratik Gade vlog. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे मुळशीला. तर मुळशीला एक मंदिर आहे हडशी, तर त्या ठिकाणी जायचंय. बेस्ट पिकनिक स्पॉट आहे पुण्यातला सगळ्यात टॉपचा. तर भारी आहे, सगळं बघण्यासारखं आहे तिथं. तर त्या ठिकाणी आपण जाऊयात, चला. फुल डे पिकनिकचा प्लॅन जर तुम्हाला करायचा असेल तर हडशी या ठिकाणी नक्की जावा मित्रांनो. काय बघतो?
येतो नंतर नाश्त्याला.
कोण हाक मारते?
काका.
मित्रांनो, एक टक्का बॅटरीवर आले ही. याला माहिती आहे मॅप वगैरे लागणार आहे, मला व्हिडिओसाठी लागणार आहे चार्जिंग, पण एक टक्के चार्जिंगवर थोडीशी लाज अशी वाटत नाही का विनोद, आपण वाया गेलो का काय?
लाज सोडलेलं आहे लहानपणी.
गाईज, मला येऊ म्हणला नऊ वाजता येऊ, दहा वाजता येऊ, आणि आलाय स्वतः बारा वाजता. आता कधी जायचं? पंचेचाळीस किलोमीटर कधी कव्हर करायचं? मुळशीला जायचंय.
अर्धा तास.
मुळशी जायला रोड माहित नाही का, मॅप लावलाय. <laughs> कशाला राहताय पुण्यात, फाशी घ्या. आणि गाईज, आज रविवार आहे, त्यामुळे संडेला फुल गर्दी असणार आहे. मज्जा येईन. चला मुळशीला चाललोय. मुळशी पॅटर्न पिक्चर पण आलता ना मुळशी. मुळशी कशाला थांबवली?
नाश्ता बिष्टा काय?
नाश्ता सांगतोय का? हा, चला तू सांगतोय म्हणलं थांबायच लागेल. आहा, ओकेच काम केलंय. या नाश्ता करायला मित्रांनो. हा ना दणकून. गाईज आपण जिथं नाश्ता करत होतो ना आता त्या ठिकाणी विनोदनी मोबाईल चार्जिंग लावलेला उसना चार्जर घेऊन. तर आता दहा टक्के चार्जिंग झाली. आता तो म्हणतो दिवस जाईन त्याच्यावर. काय जिकडं काहीच नाही, फुल जंगल आहे एकदम, जिकडं तिकडं जंगलच आहे, सगळीकडे जंगलच आहे. गाईज, काय व्ह्यू आहे इकडं, एक नंबर आहे सगळं. खरंच या तुम्ही लाईफ एन्जॉय करत जावा, जरा फिरत जावा, घराच्या बाहेर निघा. काय बसलाय घरी, काय मस्त आहे सगळं. गाईज इकडे येताना एक दक्षता नक्की घ्या की पेट्रोल आहे का गाडीत, कारण जवळपास कुठंच पेट्रोल पंप नाही. पंधरा वीस किलोमीटर कुठंच पेट्रोल पंप नाहीये, कारण आमच्या ती पाळी आलेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतोय आमच्यावर ढकलण्याची शक्यता आलेली आहे आता.
आपली शक्यता आलेली संपायला.
काय
मुंगे नाही आले.
मुंगे आले कुठं? काय करतोय विना असं?
चेक करतोय.
पेट्रोल चेक करा तुका असली कुठली पण कितीच टाकायचंय?
तीस.
काहीच आता फक्त एकच किलोमीटर राहिलेलं आहे आणि लय एक्साइटमेंट आहे. चला मंदिर एक नंबर आहे, मी तर बघितले, तुम्ही पण बघा, मस्त मंदिर आहे. गाईज आपण एंटर केलेलं आहे हडशी गावामध्ये. आता मंदिराच्या दिशेने आपण चाललेलो आहे मित्रांनो. Let's go. Guys या ठिकाणी संपूर्ण जंगल आहे आणि त्या, त्या जंगलातून रस्ता जातोय. मग मला वाटते वरतीच असेल मंदिर.
काय एक नंबर एक्सपिरियन्स आहे. इथून जाताना घाट आहे. वाव यार, एवढा सुंदर घाट कधीच बघितला नव्हता. त्या सावलीत किती थंड वाटते राव, एसी पेक्षा पण थंड. तर इथून आल्यानंतर सरळ जावा, पार्किंग पलीकडे येतो, तिकडे गाडी दिसते. काहीच व्ह्यू पण मस्त आहे आणि लोकेशन पण भारी आणि सगळंच भारी आहे. पिकनिकला एक नंबर स्पॉट आहे, अवश्य या. तर गाडी लावून टाका सेट इथं. हा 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 काहीच पोचलेलो आपण या ठिकाणी आणि सुंदर असा व्ह्यू आहे आणि याच्यापेक्षा भारी घाट तर मी कुठंच बघितला नव्हता. आता आतमध्ये जाऊन बघूयात, प्रॉपर दाखवणार आपण सिनेमॅटिक मध्ये तुम्हाला. चला गाईज, या ठिकाणी साईबाबांचा पुतळा आहे, खूप मोठा पुतळा आहे हा. त्या ठिकाणी मित्रांनो पार्किंग आहे आणि सरळ आल्यानंतर तुम्हाला या साईडला पुतळा दिसेल साईबाबांचा. संडेमुळे गर्दी व्हायला लागलेली इथं. सगळीकडे मित्रांनो असे माठ आहेत, तर मित्रांनो सर्वांना थंड माठाचे पाणी पिण्यासाठी मिळतं. या ठिकाणी सगळीकडे असेच माठ आहेत, मस्त पाणी ना, भारी सोय केली. मला दे जरा भरून दे आणि चांगला मित्र सोबत आणा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अशी मदत करून देईल.
ठीक आहे सर.
Thank you. Wow, मस्त पाणी आहे. आणि गाईज या ठिकाणी छान असं गार्डन आहे आणि तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत जर आला तर या ठिकाणी बसून तुम्ही मस्तपैकी डब्बा खाऊन एन्जॉय करू शकता, घरचा डब्बा, घरचं जेवण. गाईज समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आहे मेन मंदिर. तर आता आपण मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. विनोद ऐक ना, तिकडून येऊ आपण, म्हणजे प्रॉपर दाखवतो एंट्री. तिकडून नको, कडे नको जायला. आपण बॅक साईडने गेलतो, आता फ्रंट साईडने जाऊयात आणि तुम्हाला प्रॉपर दाखवतो आतमध्ये एंट्री वगैरे कशी आहे. गाईज हे असं दिसल, तिथून एंट्री करा आतमध्ये. चप्पलची पार्किंग करून घ्या इथं. चला या ठिकाणी मित्रांनो एक सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे, एंट्रीलाच छान आहे. समोर आपले पाय भासतील त्यामुळे चप्पल घेऊनच जाऊ आपण आता. तर गाईज इथून समोरून आता मेन मंदिराकडे जाऊयात आपण. गाईज ही आहे एंट्री आणि या ठिकाणी सुंदर असा नजारा. या ठिकाणी पण गार्डन, लेफ्टला पण गार्डन, राईटला पण गार्डन, खूप छान आहे या ठिकाणी.
आणि मित्रांनो लेफ्ट साईडला मंदिराचे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मस्तपैकी पक्षी आहेत जे एकदम रिअल वाटतात. या ठिकाणी मित्रांनो सुंदर असं कारंजा असतो, पण बंद आहे, कधी चालू होतो काय माहिती, संध्याकाळी होत असं.
संध्याकाळी होतो, संध्याकाळी.
तर गाईज या ठिकाणी आता चप्पल काढून घेऊ आणि आतमध्ये जाऊ दर्शन करायला. तर गाईज मस्तपैकी आता आतमध्ये जाऊया दर्शन करण्यासाठी. Let's go. Guys इथे आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये, वाईट वाईट. कसं काय झालं दर्शन, मस्त ना?
एकदम मस्त होतं राव दर्शन.
आणि मित्रांनो आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रथमतः विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मिळेल. तर त्या ठिकाणी आम्ही दर्शन केलं मित्रांनो आणि मूर्ती एक नंबर आहे. फक्त आतमध्ये फोटो व्हिडिओ अलाउड नाहीये, नाहीतर लय भारी चमकत होतो कारण एकदम सोन्याचं होतं काहीतरी आहे ना, सोन्याचंच होतं, एकदम भारी चमकते आतमध्ये.
रेखीव की एकदम. हम्म.
व्हिडिओ लय भारी आला असता, फक्त अलाउड नाहीये त्यामुळे. काय बांधलं यार मंदिर, एक नंबर. आणि माझ्या दृष्टीने तरी महाराष्ट्रातील एक नंबरचं हेच मंदिर असं, कारण इतकं भारी आहे ना फिरण्यासाठी. तुम्ही नक्की या मित्रांनो, फॅमिलीसोबत या. मी तर फॅमिलीला मिस करतोय आता.
फॅमिली.
फॅमिलीसोबत आलो असतो ना तर अजून भारी झालं असतं, पण हाय मित्र म्हणजे आपली फॅमिलीच आहे.
भारी मंदिर आहे यार, एक नंबर. फक्त ऊन जरा जास्त झालंय, तर मंदिर एक नंबर. गाईज या ठिकाणी सगळीकडे बसण्यासाठी असे बेंचेस आहेत, भारी आहे ना, थंड हवाला मस्त.
मस्त एकदम.
गाईज इथं आल्यानंतर आमचं आता किती शंभर किलोमीटर झालं ना आपलं सगळं फिरून आजचं, बहुतेक
नाही रे एवढं नाही.
पन्नास. माझं माझं झालं की शंभर किलोमीटर.
हा तुझं झालं.
माझं शंभर किलोमीटरचा जो आळस होता, जो थकवा होता, सगळा इथं आल्यानंतर दूर झाला मित्रांनो. आलं तिकडं जायचं का?
तिकडे जायचं ना गेम झोनला, चल चल.
चला चेक करू. मित्रांनो फक्त प्रॉब्लेम एकच आहे की ऊन भरपूर वाढले, याने याने उशीर केला, याच्यामुळे उशीर झाला, ऊन वाढले, नाही तर बाकी एक नंबर आहे मस्तपैकी.
एवढे बसले बसले की
ऊनच लय लागते. परत तहान लागली मला, आता पाणी पिऊ वाटते, डेऱ्यातलं पाणी पितो आता मस्तपैकी. परत एकदा आलेलो आहे माठातलं पाणी पिण्यासाठी. विनोद भरून दे चल.
पहिला मी
हम्म, पहिला तू. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता.
शंभर शंभर
शंभर रुपये का? शंभर रुपयामध्ये मित्रांनो तुम्ही बोटिंग या ठिकाणी करू शकता. आईस टायरांची क्रिएटिव्हिटी बघा, वरती जाऊया तिथे काय बघू. हो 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 हो. या ठिकाणी सुंदर अशी फुलं आहेत. आणि गाईज या ठिकाणी एटीव्ही बाईक्स मिळते, आतमध्ये तुम्ही बघू शकता. फी किती आहे?
रुपये
अठरा वर्षाच्या पुढे किती? अडीचशे रुपये. तर बघू शकता इथे मित्रांनो तुम्ही, अडीचशे रुपये फी आहे.
अडीचशे रुपये
हे कशासाठी आहे?
तिथे लिहिलंय.
बहुतेक इथे काहीतरी इथे झाडं लावायचे दिसत आहेत. तर काहीच अशा पद्धतीचे ॲडव्हेंचर पार्क आहे या ठिकाणी. पेड आहे, प्रत्येकाला पैसे द्यावेच लागतात. काय आमच्या गावच्या जत्रेत आम्ही फ्री करतो सगळ्या राईड, इथं पैसे द्यायला लागते. <laughs> गाईज ॲडव्हेंचर पार्कमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मिळतात तुम्हाला, बघू शकता इथे तुम्ही. सगळ्यांच्या फीज पण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत.
कशात खेळायचं?
काय कुठली राईड खेळू, कुठली खेळू? हे विनोद, हे खेळू दोन बंद राईड आहे, चांगली आहे.
बंद राईट कुठली? शंभर रुपये ती पण ती त्यांनी ती बंद करून टाकली कोणती पण.
<laughs>
का असं जी बंद आहे आम्हाला जी खेळायची तीच बंद केली.
जी खेळायची तीच बंद केली.
हे काय सगळं खेळून झाले, रोज खेळतो मी घरात. हे काय एटीव्ही बाईक म्हणजे काय, रोड मार्केट वरून घरी या जा, रोप रोप कोर्स जिने उतरायचे, स्काय सायकल ते लहानपणीच खेळायचो, झिप लाईन रोप वे.
मार्केटला जाताना खेळतोच. ठीक आहे. हा, हे पॅन्टीची झिप लावायची. हा शेट यार मित्रांनो, ज्या राईड आम्हाला खेळायचे तेच राईड बंद आहेत. छे.
छोटी मुलं किती एक्साइटेड.
आम्ही यांच्यात पाहुणे. चला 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 चला.
वाव, किती मोठे रे.
वीस.
विनय तरी बोलतोय आमच्या गाडीची टायर कुठे जाते, टायर कुठे जाते, ते बघ सगळी टायर आहे तिथे बघ.
हो, माझ्या व्यासपातच नाही टायर.
विनय आपण कार मोठं झालो यार. शे, कुठल्या राईड मध्ये बसायला चान्स नाही आम्हाला, उगाच मोठं झालो राव. हे असले जत्रेतले खेळलोय गोडे गोडे, फुकट खेळलोय फुकट.
हे भारी आहे. फुकट फुकट.
अरे बापरे, इथं डेंजरच आहे भाई. अरे काय डेंजर आहे राव विनय, पडलं तर खतम. अरे बापरे, हो भाई सायकल कुठे चालवतोय?
ए बा, लक्ष इकडे दे. ए सोन्या, काय मोन्या, पहिला वरती सायकल चालवू लागलाय राव.
<laughs> या आईला आम्हाला खाली नीट सायकल चालवत नाही भाई, वरती चालवतात.
उलटी उलटी.
विनय मी काय बोलतोय, आपली ऍक्टिवा घेऊन जायचं का वरती? हा मित्रांनो, या ठिकाणी बुल राईड पण आहे. तीन मिनिटाला शंभर रुपये. अरे तीन मिनिटं टिकूच शकत नाही याच्यावर कोण.
माझ्या बसा, मी तुम्हाला फिरवतो.
बघ आता चालू झाली तयारी. चालू झाली विनया,
टेस्ट ड्राईव्ह देईन का आपल्याला एक ते? कम ऑन कम ऑन.
पळवा, कोण जिंकते? हे दीडशे रुपये वाटते, दीडशे दीडशे.
इथंच लटकते बघ. दीडशे रुपये दे का बाईक सगळं गुतल्या वरती बाईक. पळा आहे जोरात. तो वरचं काढ हुक, तो वरचं हुक काढ आणि पळ जोरात. हा आता कसं दमला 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 ड्रिंक.
काय खरंय, दीडशे रुपये देऊन असं लटकत चालायचं.
हे
आमच्याकडे चाला ना जमिनीवर, असं जमिनीवर चालायचं. हा दोस्ती तेरी मेरी यारी. हा मी काय बोलतोय, मला आधीच असं उंचावून खाली बघितलं की भीती वाटती, त्यात मी चालायचो कधी जागेवर थांबल मी तर.
हे खरं हो, मला तर बसलाय की
असू दे ती रस्सी, पण भीती किती वाटती भाऊ.
खरं भीती आहे.
गाईज एवढं ऊन लागले की लाल टमाटर झालंय चेहऱ्याचा नुसता.
माझी पपई झाली मग काय.
पपई पपई नाही रे, नारळ दिसतोय काय, शेंडी नारळाची. विन्या
हा
याच्यात बसणारे लोक इथं हेल्मेट घालतात आणि घरी गाड्या बिड्या चालवताना काय नाही हेल्मेट नाही काय नाही वापरत.
हम्म का असं?
असं का?
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का.
गाईज पाऊस आलाय त्यामुळे छत्रीत थांबलोय. स्पॉट बॉय स्पॉट बॉय, ये छत्री लेके जल्दी निकल जाओ इधर से, अपना मुंह काला करो.
बोलो सर.
गाणं लय भारी लागले. चल चल चल. ए गाणे लावले आमच्यासाठी, गाणे लावलेत.
बिबिल लय खेळायची इच्छा आहे माझी तर राव.
जा ना, पैसे ना धर,
पैसे नाही ना आणले राव, मोबाईल बी बंद झाला. ओ माय गॉड,
जातो का? ए चल बाय बाय.
फक्त दाखवायचं होतं का?
हा फक्त दाखवायचं होतं तुला. काय आलं
ब्लॉगातला माझ्याकडे पैसे नाही.
मग कुठे पैसे?
दहा वीस बावीस खेळत होतं, पण ते मला लहान मुलांसाठी ते फक्त.
तुझी दाढी काढ ना, दाढीमुळे तू मोठा वाटतोय, बाकी नाही काय. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आहे ॲडव्हेंचर पार्क आणि त्या साईडला मंदिर आहे, या साईडला पण एक म्युझियम आहे त्या साईडला मित्रांनो. त्याचं दोनशे रुपये काहीतरी फी आहे. भारी आहे. गाईस भरपूर ऊन आहे बाबा. चला आपलं लाल व्हायला लागलो मी. हो झाडाच्या सावलीला जरा बरं वाटेल.
बस
हा कसले भारी बांधले बघितलं का बाळ?
त्याला किती मस्त वाटत असेल ना, एन्जॉय.
<laughs> भारी वाटत असेल त्याला. तुला कुठं बांधायची विण्या?
कुठं बांधायचं म्हणजे बांधणार ठरला नाही मला वडत वडत
याला मित्रांनो खुटीला बांधून ठेवायची घरची.
अबे तू थोड़ा सा बहन का।
गायज एक महत्वाची सूचना आहे, आल्यावर तुम्ही या ठिकाणी टायरवर बसण्याचा प्रयत्न करता तर होतं काय, थांबा तुम्हाला दाखवतो डेमो. हा हा
बसायचं कसं, असं बसायचं. तुम्ही काय करता, असं आलं ना असं तर असं बसायचं. लय जोरात लागलो.
ऐक ना, एक गोष्ट नोटीस केली का?
हम्म
टायरानेच टायराचा घात केला. हा एकदम लालम लाल. काय पडले?
दोन हजार रुपये पडले ना.
जमलंय. यासाठी तुला मी हेडफोन घेऊन नाही दिले. काहीच आता आपण घरी निघूयात, उशीर झालाय, लांबचा प्रवास आहे. गाडी कुठे आहे आपली? फ्री पार्किंग आहे ना? <laughs> आपली गाडी कुठे विनोद?
येस ब्रो.
तिकडे सूर्य, सूर्य इकडे धरतो कुठं?
इकडं होता, इकडं कसं काय गेला?
अरे चंद्र इथं कसं काय?
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
घे गाडी, चला मस्तपैकी आता गरमागरम सिटी आता आपल्याला बसायला मस्तपैकी. <laughs> तर गाईज भव्य दिव्य मोठी अशी या ठिकाणी पार्किंग आहे, फुल मोठी पार्किंग, किती पण येऊ द्या, फक्त तुम्ही या रे या लोकेशनला या, लय भारी.
वो
हा लयच गरम आहे भाई. चला आता कस तरी. चल, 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 लय वाजलंय. चल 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 पटकन चल. अरे तर काहीच आता निघलोय आपण.
किती बघ.
हा उसाचा रस प्यायलाय मित्रांनो,
ले लो भैया गन्ने का जूस.
गन्ने का ज्यूस
कार नाही.
मस्त आहे ना? इसमें भी डालो भैया. गाईज मस्तपैकी उसाचा रस पिऊन आता आपण घराच्या दिशेने निघूयात. म्हणजे पुण्यात जायचंय अजून ना आपल्याला, पुण्यात जायचंय मित्रांनो.
येस ब्रो,
पुण्यात जरा काम आहे महत्वाचं.
चलो.
बघा आता गर्दी वाढायला लागली मित्रांनो. हो, पाय निघत नाही इथून, पण आपल्याला जायचंय पुढं, पण काम आहे जरा. ओ वाव यार. मित्रांनो एक ऑफर आहे चांगली, येथे नारळ फोडून मिळेल.
अरे बस कर भाई.
धन्यवाद. बुजगावणी लावल्यात का चेष्टा केली. हा केव्हा वावरात बघा मित्रांनो, बघा. अरे बाप रे, बघा एवढे. आणि त्यात अजून पण एक ऍड होऊ शकतो. गाईज आज जर आमच्याकडे ड्रोन कॅमेरा असताना यार अजून खतरनाक काढलं असतं, पण तरी पण चांगल्या पद्धतशीर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. ए, काय आहे? असं कसं झाड आहे? गुत्तत गुत्तत उगवलेलं झाड दिसतंय. अरे बाई काय गर्दी आहे आज पुण्यात, काय विषय विनोद, कशाबद्दल गर्दी एवढी?
दिवाळी ना.
किती भारी आहे बघा
हा इथनं मंदिर आहे.
राम मंदिर ना, मस्त आहे. गाईज इंटरेस्टिंग झाड दाखवतो तुम्हाला, घरावर आले झाड,
एवढं मोठं पाळलंय का त्यात?
इंटरेस्टिंग गोष्ट आहे. गाईज पुण्यामध्ये विनोदला थोडीशी शॉपिंग करायची होती दुकानासाठी, तर ती शॉपिंग झालेली आहे. आता आपण जाता जाता शंकर बाबांच्या मठात जाऊ धनकवडीला, दर्शन वगैरे करू आणि डायरेक्ट तिथून खोरला आपल्या घरी निघू. भाई फायरिंग बघा भाई, सुपर कार बाई चालवते काय बघ तुला बोल.
नेपाळी सगळी.
गाईज त्या गाडीत सगळे नेपाली पोरी आहेत सगळे. गाईज आपण फुलं नेणार आहे आता जरा घरी. फुलांचं मार्केट आहे मित्रांनो, हे फुल गर्दी असते आज, दुपारमुळे बंद आहे. घेतलेली आहेत फुलं ही आपली. हास्टर घेतोय आता. ओके चला घरी आता. तर मित्रांनो एक गुलटेकडीचं मार्केट आहे, फुलाचं मार्केट, सगळं सगळ्यात मोठं मार्केट आहे इथं. तुफान गर्दी असते रोज. विनोद तर रोजच येत असतो इथून फुलं न्यायला. आता म्हणजे या टायमिंगला दुपारी आलोय आपण, तर दुकान बंद होत असतं ना, सगळी दुकानं बंद होतात, त्यामुळं जे विनोद डाळिंब घेतो काय?
डाळिंब कसे आहे?
डाळिंब खाता खाता ह्याच्या शर्टवर डाग उडल्यात, आता बस बोंबलं जिंदगीवर नाही निघत ते डाग. डाळिंब घेतलेत खायला.
हा मस्त आहे, लाल आहे एकदम. तर गाईज धनकवडी आलेली आहे. आता शंकर बाबांच्या मठामध्ये आपण जाऊ, दर्शन करू. अ, विनोदला फुगा पाहिजे का तुला? फुगा स्पायडरमॅन नकोय नकोय, नाही वाजत ती.
स्पायडरमॅन स्पायडर वाजू का वाजू का? ते लूट लूट स्पायडरमॅन पडला मागा लूट.
मस्त आहे ना. पार्किंगला तर जागत नाही भाऊ, पार्किंगला किधर गाडी लगा निकरी आहे. आला का? गाईज आपण हे स्टिकर घेतलेले आहे जयशंकरचं आणि किचन पण घेतलंय चावीला लावायला. इथंच लाव, इथं ना असं. हा ओके, भारी दिसते ना. घ्या आता किचन किचन लावून टाकू. ओके ना, मस्त दिसते.
हम्म.
जय शंकर. तर गाईज आता डायरेक्ट घरी जाऊयात. पतंग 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 पडली भाई, पडली पडली पडली. चहा पिण्यासाठी थांबलोय, या चहा प्यायला. तर गाईज मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आणि आता घरी निघूयात चला. तर गाईज मस्तपैकी घरी पोहोचलेलो आहे आता आणि आपण आता ब्लॉग एंडच करून टाकू. तर गाईज कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहत राहा Pratik Gade Vlogs. धन्यवाद.
जय श्रीराम, जय हिंद, जय भारत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वंदे मातरम.